ना सरपंच, ना आमदार, ना खासदार, तरीही मोहोळ मतदारसंघात उद्योजक राजू खरे यांची चर्चा. कोणत्या पक्षाचा आहे याचा विचार न करता मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी, मोहोळ मतदारसंघात विकासाचा झंझावात. मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील चुरस दिवसेंदिवस वाढत चालली असताना समाजसेवक आणि उद्योजक राजूभाऊ खरे यांचा विकास कामांचा झंझावात सुरूच आहे. कारण मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी ही मोहीम उद्योजक राजू खरे राबवत आहेत. मे महिन्यामध्ये मोहोळ मतदारसंघामध्ये स्वखर्चातून 25 टँकरने पाणी पुरवठा करून लोकांची तहान भागवली. त्यामुळं मोहोळ मतदारसंघात राजू खरे यांची चर्चा आहे. मोहोळ मतदारसंघ संपूर्णपणे पिंजून काढत गावभेट दौरा सुरू आहे. दिनांक 7 जुलै रोजी उद्योजक राजू खरे यांनी मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी या गावाला भेट देऊन मंदिराच्या कळसारोहणासाठी आर्थिक मदत केली. यावेळी गावातील सरपंच दीपक पुजारी व नागरिकांनी भव्य स्वागत केलं. मोहोळ विधानसभा मतदारसंघाची चुरस वाढत असताना उद्योजक राजाभाऊ खरे यांनी आघाडी घेतली असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. विकास कामांच्या झंझावातामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या तोंडात राजाभाऊ खरे यांचं नाव आहे आणि विकास कामाच्या जोरावरच आपण मोहोळ मतदारसंघ काबीज करू शकतो असं ग्रामस्थांना बोलताना ते सांगतायत. यावेळी गावच्या सरपंचांनीही पत्रकारांशी बोलताना म्हटलं की सर्वसामान्य जनता मोठ्या ताकदीनं राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी आहे. यावेळेस गावातील नागरिकांशी बोलताना राजाभाऊ खरे यांनी तालुक्यातील दडपशाहीला झुगारून राजू खरे सारखा विकास कामे करणाऱ्या व्यक्तीला निवडून देण्याचं आवाहन केलंय. जनसबूत न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.